नमस्कार. परिस्थिती हा सगळ्यात मोठा गुरु आहे. कारण आयुष्यात जगायचं कसं आणि कोणाशी वागायचं कसं हे परिस्थितीशिवाय दुसरं कोण शिकवू शकत नाही. काम करताना चुका झाल्या म्हणून नाराज होऊ नका. आपण काम करत असल्याचा तो पुरावा आहे. मोठेपणा हा वयावर, पदावर किंवा पैशावर ठरत नसतो. तो आपल्या विचारांवर अवलंबून असतो. कारण पैसा आणि पद हे जरी जीवनाचे महत्त्वपूर्ण भाग असले तरी विचार हा माणुसकीचा पाया आहे. जो व्यक्ती आपल्या आयुष्यात माणुसकी जपतो व इतरांना मदत करतो तो नक्कीच विचारांनी सगळ्यांपेक्षा मोठा ठरत असतो. इतरांच्या सुखासाठी धडपडणाऱ्या व्यक्तींना नेहमीच अडचणींचा सामना करावा लागतो. कारण फळ देणाऱ्या झाडालाच लोक दगड मारत असतात. जेथे आपल्याला पोहोचायचे असेल त्या ठरलेल्या जागी पोहोचायला जास्त वेळ लागत नाही. कोणत्याही माध्यमातून आपण पोहोचत असतो. पण एखाद्याला मागे टाकून पोहोचणे असेल तर मात्र समोर पोहोचूनसुद्धा पाहिजे त्या प्रकारचं आपल्याला समाधान मिळत नाही. कारण दुसऱ्यांच्या मनात जागा केलेल्यांना कितीही बाजूला सारण्यासाठी प्रयत्न केला तरीसुद्धा काढणे होत नाही. त्यासाठी माणूस म्हणून जगावे लागते व अशा कितीतरी मौल्यवान संपत्तीचा त्याग करावा लागतो. ते प्रत्येकाला जमत नाही. मन अशांत असेल तर आपल्यासमोर कितीही आकर्षक वस्तू ठेवल्या असतील तरी त्याकडे आपले लक्ष जात नाही. कारण त्यावेळी त्या वस्तूंचे महत्त्वसुद्धा शून्य वाटत असते. पण एक गोष्ट अवश्य लक्षात ठेवावी, मन हे हवेपेक्षा वेगवान असते. ते कुठेही ज घेऊन जात असते. म्हणून कोणत्याही गोष्टीचा जास्त त्रास करून घेऊ नये. कारण तो होणारा त्रास स्वतःला भोगावा लागतो व पुन्हा एकदा अडचणी येण्यासाठी मार्ग मोकळा करून देत असतो. भावनांचा आणि वेदनांचा कधीच हिशोब लावता येत नाही. त्या ज्याच्या त्याच्या असतात, त्यालाच कळतात. धन्यवाद.